मथुर कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर बघू शकताय, निवांत बसलाय कडाव मैदानामध्ये. आज एक प्रेक्षणीय शर्यत बघायला मिळणार आहे. एक फेरा झाला होता, फेऱ्यानंतर आता आराम करतोय. नक्कीच आज धमाका बघायला मिळेल आपल्याला कडाव मैदानामध्ये. एक फेऱ्यानंतर आपला मथुर सज्ज झालेला आहे. बिंजोडचा बादशाह मथुर. टॉप शर्यत होणार आहे आज कडावमध्ये.
उठून आला तर काय करू? काढला का?